लडाखमध्ये पाच नवीन जिल्हे, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची घोषणा. लडाख केंद्रीय गृह मंत्रालयाच्या थेट प्रशासकीय नियंत्रणाखाली. मुंबई गोवा महामार्गाची मुख्यमंत्री करणार पाहणी. गणेशोत्सवापूर्वी कोकणवासियांना दिलासा मिळणार का? मुख्यमंत्र्यांच्या भूमिकेकडे लक्ष. बदलापूरच्या घटनेची नायगावमध्ये पुनरावृत्ती. सात वर्षीय चिमुकलीवर अत्याचार. बदलापूर अत्याचार प्रकरण आरोपी अक्षय शिंदेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. संभाजीनगरमध्ये भाजपाशी उबाठा आमने सामने. आदित्य यांच्या दौऱ्याविरोधात भाजपा आक्रमक. भाजपाला आंदोलन करण्याची गरज नव्हती, निवडणुका आहेत, लढाई नाही, आदित्य यांची विरोधकांवर टीका. मुसलमानांचं कौतुक करणाऱ्यांना ग्रंथाची गरज काय? महंत सुधीरदास पुजारींचा शरद पवारांवर हल्लाबोल. पुण्यात पोलिसावरच कोयता टोळीचा हल्ला. हल्ल्याच्या निषेधार्थ राशप करणार आंदोलन. नाशिकमध्ये सलग तिसऱ्या दिवशी पाऊस. गंगापूर धरणातून आठ हजार चारशे घनफूट विसर्ग. गोदावरी दारणा नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. नांदेडचे खासदार वसंत चव्हाण यांचं निधन. हैदराबाद येथील किम्स रुग्णालयात घेतला अखेरचा श्वास.